आपण उमेदवार असं आम्ही समजायचं का?
समजणं समजायची काय गरज नाही आहे. भारतीय जनता पक्ष वेळीच नाव जाहीर करेल. या दोन तीन दिवसात नावं सगळीच भाजपची जाहीर होतील.
तर उशीर का होत मागचं कारण काय? का डिस्प्यूट आहे वातावरण नेमकं काय?
नाही नाही डिस्प्यूट नाही काय नाही.
रत्नागिरी
सगळे नेते बिझी आहेत आणि शेवटी अंतिम आम्हाला दिल्लीला होतो, त्यामुळे काही कारणास्तव आहे.
पण दादा उमेदवार असतील काय?
कोण दादा?
नारायणराव राणे.
ते मी सांगू शकत नाही.
दादा ratnagiri ratnagiri
ते सांगू शकत
पण तुम्हाला विचारणा झाली काय
Sindhudurg लोकसभा मतदारसंघ हा भाजप ratnagiri Sindhudurg लोकसभा मतदारसंघ हा भाजपकडे गेला आहे का?
हा गेलाय कसं? आम्ही आम्ही माझं मत सांगितलं, हा आमचा मतदारसंघ मिळाला.
दोन्ही पक्षांनी दावा केलेला आहे
शिवसेनेकडून दावा केला जातोय.
दावा करू दे ना, पण आ- आम्हाला वाटतं आम्हाला मिळावा भाजप.
शिवसेना म्हणते की गुल्हाल आमचाच उडणार.
दादा याचा
शिवसेना म्हणते गुल्हाल आमचाच उडणार.
उडणार आता मी त्याच्यात
दादा, हा एवढा महत्वाचा प्रश्न आहे का की ratnagiri Sindhudurg लोकसभा मतदारसंघ जाणीवपूर्वक की काही कारण आहेत त्यामागे?
काही कारण वगैरे नाही, राजकारण वगैरे नाही. योग्य वेळी उमेदवार जाहीर होईल आणि आमचाच उमेदवार जिंकेल अशी परिस्थिती आहे. तुम्ही उपस्थिती पाहताय.
पण दादा दादा आपण तर आपले रत्नागिरी जिल्ह्यात दौरे वाढलेले आहेत, सिंधुदुर्गात दौरे वाढलेले आहेत, मग आपल्याला ग्रीन सिग्नल मिळालं नाही की तुम्ही कामाला लागा म्हणून?
दादा यापूर्वी प्रश्न विचारताना जाणार
नाही नाही, कसं मी पक्षाचा नेता म्हणून माझं काम आहे. आपापल्या भागात जा सांगितलं, मी आलो.
उमेदवार म्हणून तुम्हाला आदेश दिलेत काय त्या सिग्नल दिलाय काय?
नाही आदेश आदेश आमच्याकडे देत नाही आमच्याकडे नाव जाहीर होतं.
साधारण कधी जाहीर होईल दादा?
पण दादा, तुम्ही इच्छुक आहेत का पण या उभे राहण्यासाठी?
मग कसा प्रश्न विचार चूकचा प्रश्न काय
तर तुम्ही
साहेब, प्रकल्प
पक्षाने जर सांगितलं की बाबा हा उमेदवार आहे आणि त्यात आपलं असलं तर आपण काम करायचं.
दादा, रत्नागिरीला एवढा वेळ का लागतोय जाहीर व्हायला? कारण यापूर्वी जे बाकीचे जे मतदारसंघ आहेत तिथे नावं खूप लवकर डिक्लेअर होतात आणि इथे का असं झालंय की उमेदवार घोषित करायला इतका उशीर होतोय?
नाही काय उशीर होत नाही अजून तारीख संपलेली नाहीये त्यामुळे या दोन दिवसात होईल
साहेब निवडणुकीच्या अनुषंगाने प्रकल्पांचे विषय होतील
पण प्रचाराला दिवस मिळतील का आपल्याला?
नाही इथल्या रत्नागिरी सिंधुदुर्गाच्या तो उमेदवार त्याची कॅपॅसिटी आहे दिवस कमी लागले तरी विजय निर्णय खेचून आणायचा
का? साहेब निवडणुकीच्या अनुषंगाने महत्वाचे जे प्रकल्प आहेत रिफायनरी सारखे त्याच्यावरती काही अ, चर्चा होईल का?
रिफायनरी आम्ही करणार. तीन लाख कोटी खर्च होऊन रिफायनरी होणार आहे. त्यामुळे रिफाय रिफायनरी होणं रत्नागिरीच्या लोकांसाठी अतिशय आवश्यक आहे आणि एक रिफायनरी आल्यानंतर शेकडोनी छोटे मोठे उद्योगी येणार. त्यामुळे रिफायनरी आज जगात अनेक ठिकाणी चालू आहे. फ्रान्स बीच अनेक ठिकाणी. कोणाचं काही झालं नाही. आणि हा उद्धवला म्हणा की जे काही विरोध करतात त्यांना रिफायनरीचं काय माहिती आहे? हा विरोध राजकीय आहे.
विनायक राऊत परत परत रिफायनरीच्या मुद्द्यावरून अ, वक्तव्य करत असतात लोकसभा मतदारसंघामध्ये.
जाऊ दे. नको नाव घेऊ नको आजचा दिवस चांगला जाऊ दे.
दादा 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 साहेब देशवासियांचं मूड काय या ह्या निवडणुकीत?
दादा चला बस.
देशवासियांचा मूड अबकी बार मोदी चारसो पार.
कोणते मुद्दे आपण पुन्हा समोर घेऊन सर लोकांसमोर जाणार आहात देशामध्ये?
लोकांचे मुद्दे म्हणजे लोकांना आम्ही एक तर रोजगार रोजगारातलं त्यांचं पर कॅपिटल इन्कम वाढावं उत्पन्न वाढावं जीडीपी वाढावा एक्सपोर्टही वाढावं लोकांना आपल्या मुलांना चांगलं शिकवता यावं चांगल्या प्रकारे त्यांना नोकऱ्या मिळाव्यात. यासाठी शाळा कॉलेज मेडिकल कॉलेजची तर संख्या दुप्पट झाली. विमानतळाची संख्या दुप्पट झाली. तर आमचा प्रगतीचा जो वेग आहे हा मोदी सरकारमुळे एवढा वाढलेला आहे. आणि त्यामुळे भारत विकसित देश होणार आणि समृद्ध देश भारत होणार. त्यामुळे जे भारतातली जनता त्यांना अब की बार मोदीच.
तर महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस पैकी महायुतीचे किती निवडून येतील?
हा?
महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस पैकी महायुतीचे किती असतील?
मी आता रत्नागिरीला ज्योतिषी शोधतोय. मिळाला जाऊन भेटतो आणि सांगतो असं मी सांगू शकत नाही.
धन्यवाद दादा.
दा- दादा धन्यवाद.